दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता पंचायत समिती तिरोडाच्या प्रांगणात विजय रहांगडाले आमदार तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्र यांच्या अध्यक्षतेखाली विविध विषयावर चर्चा करण्यात आली. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये राबविलेल्या योजनांचा विभागीय आढावा, सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये राबविण्यात येणाऱ्या योजनांचे नियोजन करण्यात आले आणि अध्यक्षांच्या परवानगीने येणाऱ्या विविध विषयावर चर्चा करून संबंधित अधिकाऱ्यांना कारवाईचे आदेश देण्यात आले. यामध्ये बहुचर्चित असलेल्या स्काय इन्फ्रा इंडिया कंपनी तिरोडाचा सडक घोटाळा, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत होत असलेले बसबसपुरा ते डब्बेटोला रोड आणि पुलिया बांधकामात भ्रष्टाचार होत असून त्या संदर्भात संबंधित अभियंता यांना दोन दिवसात पुलाचे काम पुन्हा करण्याचे आदेश देण्यात आले.
तिरोडा पंचायत समिती अंतर्गत तिरोडा क्षेत्रातील सरपंच, उपसरपंच याच्या सरपंच संमेलन, त्याबरोबरच या आढावा सभा घेण्यात आली. सर्व सतरा विषयावर ही आढावा सभा, सतरा विषय जे पंचायत समितीच्या माध्यमातून आणि विविध विभागाच्या माध्यमातून असतात त्याची आढावा घेण्यात आला आणि निश्चितच जे जे प्रश्न होते ते प्रश्न सोडवण्याचे काम आज या सभेच्या माध्यमातून अधिकारी आणि जनप्रतिनिधी ह्या ह्याच्या माध्यमातून करण्यात आला. अनेक प्रश्न असतात, अनेक त्रुट्या असतात, छोट्या छोट्या बाबीवर कामं थांब थांबलेले असतात, त्या या सभेच्या माध्यमातून त्याचे निराकरण आपण केलेलं आहे. म्हणजे मागील दोन वर्षापासून, दोन रेजिमपासून तिरोडा विधानसभा, तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्र क्षेत्राच्या प्रतिनिधित्व करत आहे. अनेक असे कामं आहेत जे मार्गी लागले आहेत आणि ते पूर्ण केल्याशिवाय मला समाधान मिळणार नाही आहे. तो धापेवाडा उपसा सिंचनाचा प्रश्न असो, निमगावचा प्रश्न असो किंवा गोरेगावपर्यंत पाणी नेण्याचा असो, अनेक विकास कामं करण्याचा ध्येय माझ्या आहे आणि त्या अनुषंगाने मी अगोदरच सांगितलं आहे की मी विधानसभा लोकसभेसाठी उत्सुक नाही आहे. माझी माझा एक स्वभाव आहे की जो काम हाती घेतला तो काम पूर्ण करायचा आणि त्या अनुषंगाने अनेक जे विकासाचे काम आहे आतापर्यंत केलं नाही, फार केलं आहे, पण ते जोपर्यंत पूर्ण पूर्णत्वास नेत नाही तोपर्यंत मला समाधान मिळणार नाही. आणि पक्षश्रेष्ठी जो ठरवतील, मी आजपर्यंत भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम केला, आजपर्यंत कधीही तिकीट मागण्याकरिता, आपली उमेदवारी मागण्याकरिता शक्ती प्रदर्शन केला नाही किंवा कुणाकडे गेलो नाही. मला जब पक्षाने जी जी जबाबदारी दिली ती जबाबदारी पार पाडण्याचा काम मी केलेलं आहे. निश्चित जे जबाबदारी पक्ष देईल ते जबाबदारी मी घेणार आहो. पक्षाचा जो आदेश राहील तो आदेश डोक्यावर ठेवणार ठेवणारे आम्ही हा प्रतिनिधी आहोत.
Mahanews seven करिता भूपेंद्र रंगारी, तिरोडा, गोंदिया.
Londhe Jewelers in Gokulpeth, Nagpur is a recognized name in the city since nineteen ninety-two. They have been making the finest pieces of jewelry for over generations.